सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मऊसूत पाकातील रव्याचे लाडू कसे करतात ते पाहणार आहोत. पाकातले रव्याचे लाडू करण्यासाठी मी ह्या वाटीने 4 वाटी रवा घेतलेला आहे. साधारण हे अर्धा किलो रवा भरतो. चिरोटे रवा घेतलेला आहे आणि पिस्ता आणि मनुके घेतलेले आहेत. पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. एकाच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. 2.5 वाटी साखर आहे. आता हे रवा आपण मंद गॅसवर भाजून घेऊया. पाकातले रव्याचे लाडू करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तूप घालते. थोडं थोडं करत तूप घालायचं आहे. तूप घातलेलं थोडंसं. आता त्यामध्ये रवा घालूया. एकसारखं हलवत मंद आचेवर आपण हे रवा भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं तूप घालून भाजायचं आहे. रवा कोरडा पडायला लागला की तूप परत थोडंसं तूप घालायचं आहे यामध्ये. परत थोडंसं तूप घातलेलं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे रवा करपत नाही आणि रवा सर्व बाजूंनी चांगला भाजला जातो. तर ह्यामध्ये अजून थोडंसं तूप घालूया. खमंग वास येईपर्यंत भाजायचं आहे. जास्त गॅसचे आच जास्त मोठी ठेवायची नाही. मोठे ठेवले की रवा करपला जातो आणि रव्याचे लाडू मऊसूत होत नाहीत. आणि आपण मंद आचेवर भाजले की रवा सर्व बाजूंनी भाजला जातो, त्यामुळे रव्याचे लाडू मऊसूत होतात, कडक आणि कुरकुरीत होतात ते लाडू. त्यामुळं मंद आचेवरच रवा भाजायचा आहे. आता रवा कोरडा पडायला लागलेला. आता अजून राहिलेलं तूप सर्व तूप यामध्ये मी घालते. सर्व तूप यामध्ये घातलेलं आहे. आता अजून एक 5 मिनटं भाजून घेऊया. साधारण रवा भाजायला 15 मिनटं लागतात.
रवा चांगला भाजून झालेला आहे. साधारण रवा भाजायला मला 15 मिनटं लागलीत. एकदम खमंग असा भाजलेला आहे रवा. आता गॅस बंद करून घेते आणि हे कढई एका बाजूला काढून ठेवते. आता आपण पाक करायला घेऊयात. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये साखर घालते. आता साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. साखर भिजेल एवढं पाणी घातलेलं आहे आणि एकसारखं हलवायचं आहे ते. आता ह्यामध्ये मी थोडंसं दूध घालते, म्हणजे त्यातील मळी काढून घ्यायची आहे. साखर विरघळायला लागलेली आहे, वरची मळी काढून घ्यायची आहे. ती मळी आहे ते काढून घेते मी. मळी काढून घेतले की साखर एकदम पांढरा शुभ्र साखरेचा पाक तयार होतो. मळी असंच चमच्यानं काढून घेतलं तरी चालते किंवा गाळणीनं गाळून घेतलं तरी चालते. मी असंच हे चमच्यानं काढून घेणार आहे. पाकातील सर्व मळी मी काढून घेतलेला आहे. आता पाक आपण चेक करूया. एका ताटात घेऊन मी पाक चेक करून गार झाल्यावर हे बघायचं आहे. एक तारी पाक करून घ्यायचा आहे. अजून तार येत नाही, अजून 1-2 मिनटं पाक आपण शिजवून घ्यायचा आहे. परत आपण चेक करून बघूया. डिशमध्ये मी पाक घालते आणि ते गार झाल्यावर आपण चेक करायचं आहे. अजून तार पकडत नाही. अजून 1-2 मिनटं आपण शिजवून घेऊया पाक. आता पाक चेक करून घेऊया. आता हे गार झाल्यावर आपण अजून तार आलेली नाही. अजून 1-2 मिनटं शिजवून घेऊया पाक.
तर परत आपण ह्या स्टेजला पाक चेक करून घेऊया. पाक फुंकून घेऊया. एक तार यायला लागलेली आहे. आता गॅस बंद करून घेते. हे बघा, तार बारीक तार यायला लागलेली आहे. एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आणि हे पाक आपण रवा भाजून घेतलाय त्या कढईमध्ये घालून घेते. हे बघ, पाक तयार झालेला आहे. थोडीशी बारीक तार यायला लागलेली आहे. तर रव्याच्या मिश्रणात आपण हे पाक घालूया. पाक घातलेला आहे आणि पाकामध्ये रवा सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ झाकून ठेवूया. हे घट्टपणा आलेला आहे. आता हे झाकून ठेवते, म्हणजे वाफवून घेऊया हे पीठ रवा आपण. त्यानंतर अर्धा तासाने आपण लाडू वळायला घेऊयात. पाकातल्या रव्याच्या लाडवासाठी आपण सर्व मिश्रण व्यवस्थित भाजून पाकात घालून घेतलेलं आहे. पीठ कोरडं झालेलं आहे. आता ह्याच्या गाठी आपण हाताने फोडत बसण्यापेक्षा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया, म्हणजे एकदम मऊसूत असं तयार होईल आणि मिश्रण पण लाडू वळायला व्यवस्थित तयार होईल. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. रव्याच्या लाडूसाठी आपण सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालते. त्यानंतर आपण पिस्ता आणि मनुके लावून लाडू वळून घेऊयात. आता या रव्याच्या लाडवाच्या मिश्रणामध्ये एक चमचा वेलची जायफळ पावडर घालते. आता हे सर्व मिक्स करून लाडू वळून घेऊयात.
आता ह्या लाडवाच्या मिश्रणामध्ये वेलची पावडर सर्व मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याचे लाडू वळून घेऊयात. आता एक पिस्त्याचे काप आणि एक मनुका लावून वळून घेऊयात. एक पिस्त्याचा काप घेतलेला आहे आणि एक मनुका घेतलेला आहे. आता हे गोलाकार लाडू वळून घ्यायचे आहेत. साधारण ह्या साईजचे लाडू वळून घ्यायचे आहेत. ह्या सर्व मिश्रणाचे मी लाडू वळून घेते. मऊसूत रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असे पाकातले मऊसूत रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.